सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ध्यानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचलं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. हनुमान जन्मोत्सवामध्ये हनुमानाची आणि बिभीषणाची आज पुन्हा भेट होते आणि बिभीषणाने हनुमानाला चक्क आलिंगन दिलं, घट्ट मिठीमध्ये घेतलं आणि बिभीषण रडू लागले आणि म्हणले, अहो किती श्रेष्ठ आहात तुम्ही आणि किती तुमचं मी कौतुक करू. मला तुमच्या बरोबर असलं ना की फक्त तुमच्या बरोबरच राहावंसं वाटतं, मला तुमच्याकडनं राम ऐकावंसं वाटतं. खरंच तुम्ही रामाचे किती सुंदर सेवक आहात. खरोखर सेवाभाव काय तो पण तुमच्याकडनं शिकायला पाहिजे आणि याच्याबरोबर भक्त कसा असावा तर तो पण मी तुमच्यामध्ये बघतो. तुमच्या एवढा श्रेष्ठ रामाचा कोणी भक्त असूच शकत नाही असं म्हणून बिभीषण थांबले आणि हनुमानाने त्या ठिकाणी त्यांच्या पाठीवरती थाप दिली आणि ते म्हणले, अहो तुम्हाला पूर्ण रामाचा परिचय नाही आहे, त्यामुळे त्याच्या सेवकांचाही परिचय नाही आहे, त्याच्या भक्तांचाही परिचय नाही आहे. मी तर खूप एक सामान्य आहे, मी खूप म्हणजे की अगदी असा शून्य तुम्ही मला धरलं तरी चालेल. तुम्हाला शबरी माहिती आहे का? त्यावेळेला बिभीषण म्हणले की हां, मी शबरीबद्दल काहीतरी ऐकून आहे म्हणून, तिची उष्टी बोरं रामाने खाल्लेली होती. ते म्हणले हो, पण तुम्हाला शबरीचा इतिहास माहिती नसेल. तुम्ही ज्यावेळेला म्हणता की तूच खरा राम म्हणजे की सेवक आहेस, तूच खरा रामाचा दास आहेस किंवा तूच खरा रामाचा भक्त आहेस, त्यावेळेला मला कुठेतरी तुम्हाला शबरी सांगायला पाहिजे. आणि बिभीषण मोठ्या आनंदाने म्हणतात की बस तुम्ही काही करून मला शबरी सांगा. आणि हनुमान आज शबरीबद्दल त्या ठिकाणी बिभीषणाला सांगतायत आणि शबरीबद्दल सांगत असताना त्या ठिकाणी बिभीषणाला घेऊन मारुती राया हे अगदी त्या वेळच्या कालावधीमध्ये गेलेले आहेत, ज्यावेळेला राम आणि लक्ष्मण दोघंजणं वनवासामध्ये येत आहेत, ज्यावेळेला ते दोघंजणं किष्किंधा नगरीमध्ये येत आहेत आणि किष्किंधा नगरीच्या साधारण म्हणजे की आत्ताचं हम्पी म्हणजे विजयानगरच्या ज्यावेळेला जवळपास येतात त्यावेळेला जवळपासच्या भागामध्ये म्हणजे या किष्किंधा नगरी जे किष्किंधा कांड आहे याची सुरुवातच शबरीपासून होते. आणि मग त्यावेळेला हनुमंतराया बिभीषणाला सांगतायत असं की इथे बघा, इथे मातंग ऋषींचा आश्रम आहे आणि त्या मातंग ऋषींनी आश्रम प्रस्थापित करून पंपा नावाचं सरोवर आहे, हे सरोवर पण ते स्वच्छ ठेवतायत आणि आश्रमसुद्धा त्यांचा खूप सुंदर आहे. या आश्रमामध्ये तपश्चर्या करत असताना आज मातंग ऋषींच्या लक्षात आले की त्यांचा 12 वर्ष कालावधी म्हणजे एक तप कालावधी पूर्ण झालेला आहे. एका तपश्चर्या करणाऱ्या साधकाला, एका साधना करणाऱ्या व्यक्तीला एका ठिकाणी राहायचा जास्तीत जास्त कालावधी हा 12 वर्षाचा असतो आणि तप पूर्ण झाल्यामुळे आता हा आश्रम सोडून आपल्याला दुसरीकडे प्रचारार्थ जायला पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी साधना करायला पाहिजे. आणि त्यावेळेला शबरी त्या ठिकाणी लहान आहे, ती अगदी म्हणजे की मुलीसारखी आहे, हार्डली तिचं वय 10 ते 12 वर्षाचं असेल. आणि त्यावेळेला मारुतीराया बिभीषणाला म्हणतात की त्यावेळेला मातंग ऋषींनी तिला बोलवून सांगितलं की आता मी हा आश्रम सोडून चाललेलो आहे, तू या आश्रमाची पूर्णपणे स्वच्छता ठेव, या आश्रमामध्ये सेवा कर, इथे जे कोणी वाटसरू येतील किंवा जे कोणी या ठिकाणी साधक येतील त्यांची जेवणा खावणाची व्यवस्था कर, स्वयंपाक करत जा आणि या ठिकाणी तो आश्रम तू पूर्णपणे चालव आणि दररोज या ठिकाणी तू रामाचं नाव घे, दररोज या ठिकाणी तू रामाची भक्ती कर, एक दिवस असा येईल की राम स्वतः तुला या आश्रमामध्ये भेटायला येतील. आणि बस मातंग ऋषींचा तेवढा आशीर्वाद घेतलेला आहे आणि आशीर्वाद घेऊन त्यापुढे अखंड शबरी त्या ठिकाणी काम करते. ज्या वेळेला हे संपूर्ण वचन मातंग ऋषींनी दिलेलं आहे, आपल्या गुरुंनी आपल्याला जे गुरुवचन सांगितलं आहे, गुरुंनी आपल्याला जी आज्ञा दिली आहे ती आज्ञेवरती पालन करत असताना ती आज्ञा मिळताना शबरीचं वय 10 ते 12 वर्षाचं आहे. आणि त्याच्या पुढे रामाची भेट म्हणजे की रामाचा त्यावेळेला जन्मसुद्धा झालेला नाही. ज्यावेळेला मातंग ऋषींनी तिला ही कमिटमेंट केले, वचन दिलंय की ह्या आश्रमामध्ये प्रभू राम येतील आणि तुला भेटतील. आणि त्या दिवसापासून ती रामाची वाट बघते, ती आश्रम रोजच्या रोज स्वच्छ ठेवते, सगळ्या वाटसरूंची सेवा करते, प्रत्येकाला जेवणा खावणाची स्वयंपाकाची व्यवस्था करते. आज तिथे आलेला कोणीही अतिथी विनमुख जात नाहीये, आज कोणी तिथे राहिला असेल तर त्यांना पूर्णपणे स्वच्छ वाटतंय आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी पूर्णपणे पंपा सरोवरसुद्धा स्वच्छ ठेवलेला आहे. आणि अशी तपश्चर्या करत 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 दररोज संध्याकाळी तिथली सगळी झाडांची फळं गोळा करायची, तिथे बोराचं झाड आहे तिथली बोरं गोळा करायची आणि मग ती रोजची रामाच्या नावाने त्याला प्रसाद दाखवायची आणि रोज ती अपेक्षा ठेवायची की एक दिवस प्रभू रामचंद्र येतील. आज शबरी वयोवृद्ध झाली आहे, म्हणजे ती वयोवृद्ध झालेली असताना सुद्धा गुरुवचनावरचा तिचा विश्वास बिलकुल ढळलेला नाहीये की माझ्या गुरूंनी सांगितलंय म्हणजे एक दिवस नक्की राम इथे येतील आणि माझ्या हातून प्रसाद ग्रहण करतील. आणि त्या शबरीच्या आयुष्यामध्ये तो प्रसंग येतो, त्या शबरीकरता राम वनवासाला येतो. राम वनवासामध्ये येत असताना आवर्जून लक्ष्मणाला सांगतो की ह्या वाटेने नाही, ह्या वाटेने चल, इथे शबरी आहे आणि मला तिला भेटलं पाहिजे. त्यावेळेला शबरीला त्या पंपा सरोवराच्या किनाऱ्यावर त्या मातंग ऋषींच्या आश्रमामध्ये प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी येतात आणि शबरीची त्या ठिकाणी पूर्णपणे सार्थकता होते. आणि मग त्या ठिकाणी ती गोळा केलेली बोरं ती दररोजच गोळा करत होती, प्रत्येक सीझनला येणारी वेगवेगळी फळं ती गोळा करून त्याचा नैवेद्य दाखवायची. ज्यावेळेला प्रभू रामचंद्र आले त्यावेळेला बोराचा सीझन होता आणि मग ती बोरं तिने देत असताना माझ्या रामाला गोडच बोरं दिली गेली पाहिजेत म्हणून प्रत्येक बोराची ती चव घेत होती. आज शबरीच्या वयाचा विचार करा, रामाच्या वयाचा विचार करा, राम जन्माला येण्याच्या अगोदर शबरीला माहिती आहे की प्रभू रामचंद्र एक दिवस इथे येणार आहेत, म्हणजे आज आपल्या आजीच्या वयाची ती आहे आणि ती प्रत्येक बोर पहिली स्वतः चव घेते आणि जे गोड बोर आहे ना तेच माझ्या रामाने खावं, ते गोड बोर ती रामाला देते. आणि मग शबरीची उष्टी बोरं पण राम त्या ठिकाणी खातोय. का खाणार नाही की जन्माच्या अगोदरपासून फक्त तो येईल म्हणून प्रतीक्षा करताना एवढ्या भक्तांची सेवा करणारी शबरी, तिची सेवा किती महान आहे. आणि हे ऐकताना बिभीषणाच्या डोळ्यातून पाणी येत आहे. बिभीषण म्हणतात पुढे काय झालं?
ते म्हणले की इथपर्यंत इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, याचा पुढचा इतिहास आहे का? प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी प्रसादाचा पूर्णपणे लाभ घेतला. शबरीकडे अगदी डोळे भरून राम बघत होते आणि रामाकडे शबरी पूर्णपणे डोळे भरून बघत होती. रामाने विचारलं शबरीला आता काय पाहिजे? शबरी म्हणली आता काही नको. प्रत्येकाच्या शरीरामध्ये 4% अग्नी असतो, हे हनुमंतराया बिभीषणाला सांगतायत. आणि त्या ठिकाणी शबरींनी स्वतःच्या शरीरामधला 4% अग्नी प्रगट केला, तो प्रज्वलित केला आणि स्वतःची पूर्णपणे त्याच्यामध्ये आहुती दिली आणि त्या ठिकाणी शबरी पूर्णपणे एक भस्म झाली. तिने अग्नीला स्वतःच्या स्वाधीन केलं. म्हणजे तिच्या आयुष्याचा पुढचा एकमेव हेतू फक्त प्रभू रामचंद्रांची भेट इतकीच होती. ज्या दिवशी प्रभू रामचंद्र तिला भेटले त्याच्या पुढचा एक एक क्षण शबरीला जगावंसं वाटलं नाही. शबरीने त्या ठिकाणी स्वतःचा मृत्यू प्राप्त करून घेतला. शबरीचं जे भस्म त्या अग्निमधनं खाली शिल्लक राहिलेलं होतं, प्रभू रामचंद्राने ते भस्म आपल्या कपाळी लावून घेतलं. आणि आता हनुमान बिभीषणाला विचारतायत, सांगा आपली एवढी पात्रता तरी यावं का हो? आपण आयुष्यामध्ये कधीतरी शबरी बनू शकतो का हो? बिभीषणाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. पुन्हा त्यांनी हनुमानाला आलिंगन दिलं आणि हा संवाद इथे थांबला. ओम साईराम.